काय नाव?
अंबादास कारभारी पवार, मेसनखेडे खुर्द.
काय?
आमच्या तिथे रात्री इतका भयंकर पाऊस झाला की सोयाबीन, कांदे, मका काढणीला आलेली असताना तिच्यात गुडघ्या इतकं पाणी आहे. आज ती मका आम्ही काढू शकत नाही. जवळजवळ 70% नुकसान झालेलं आहे आमचं. त्याच्यामुळं सरकारनं काहीतरी शेतकऱ्यांसाठी निर्णय घेतला पाहिजे.
ठीक. सांगाल का रात्रीच्या झालेल्या पावसासंदर्भात?
पाऊस रात्रीच्या मध्यरात्री पाऊस झाला चांगला असा, म्हणजे संध्याकाळच्या 6च्या दरम्यान चालू झाला होता. पाऊस चांगल्यापैकी झाला आहे, नुकसान भरपूर झालं आहे, पुरं पाणी पाणी झालं आहे सगळीकडं. त्यामुळं आमचं बरंचसं नुकसान झालं आहे.
काय काय नुकसान झाले?
मका, कांदे बरेचसे नुकसान आहे. त्यामुळं शेतकऱ्याला आता थोडंसं काळजी वाटायला लागली का काय करायचं आता नेमकं. सरकारनं थोडंसं लक्ष द्यावं असं माझी सरकारकडं विनंती आहे.
काय नाव आहे?
माझं नाव दत्तू तुकाराम काळे.
रात्री झालेल्या पावसाच्या शेतकरी म्हणून तुमचे काही नुकसान झाले का?
काल सायंकाळी चांगला पाऊस झाला. पाऊस पीक काढणीच्या वेळेस पाऊस आल्यामुळं नुकसान झालीच आहे. कांद्याची नुकसान झाली आहे, मका सोयाबीनची नुकसान झाली आहे.
मग आता त्याचे नुकसान जास्त जास्त प्रमाणात नुकसान आहे.
मग खूप प्रमाणात नुकसान आहे. बघा ना तुम्ही आता मका काढणीच्या वेळेस जात आहे, मकांच्या बिटनला सर्व कोंब येतील, नुकसानच झाले ना.
काय नाव आहे?
संदीप भिका बघा.
तुम्ही काय सांगायचं?